छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरच्या आदिलशाहीतून पुण्याजवळील तोरणा किल्ला जिंकून स्वतःचे स्वतंत्र राज्य निर्माण केले. या राज्याला हिंदवी स्वराज्य असेही म्हटले जाते आणि त्याची अधिकृत भाषा मराठी होती. त्यानंतर आपल्या महाराजांची शौर्यगाथा ही आपणा सर्वांना ज्ञातच आहे. अशा आपल्या महाराजांचा जन्मदिवस आपल्या सोसायटीतील महिला नृत्याद्वारे सादर करीत आहेत.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. वारे घुलू द्या तरे झळकात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे.
तुझियासाठी मावळे मर्द मराठे खरे. आज उगवला सूर्य नवलाईचा.
आस्ते एकदम महाराज गणपती गजपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हर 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 हर. धन्यवाद.